कोण दादू, तू अजून जागा? मालकाला झोप लागेपर्यंत नोकराला जागा राहावं लागतं धनी. मालक, जेवण तयार आहे.
मला जेवायचं नाही.
तुमच्यासाठी खास केलेलं जेवण रोज फुकट घालवता तुम्ही. हे असं किती दिवस चालायचं?
हे काय?
हे असं वागणं, दिवस रात्र गाणं बजावणं, पत्ते, दारू, रात्री बेरात्री घरी परत येणे, स्वतःच्या प्रकृतीची आणि पैशाची नासाडी करून घेणे. वडिलांनी पै पै जमा करून उभारलेले ऐश्वर्य मातीच्या मोलानं फुकायला निघाला तुम्ही.
दादू, फार बोललास तू आज.
मी पिळवट नव्हे आतडं बोललो. तुम्ही मला मारलं म्हणून राग नाही आला. असे कसा येणार? तुमच्या अन्नावर पोचलाय ना हा पिंड, म्हणूनच ते खाल्लं अन्न तळमळून सांगताय मालक तुम्हाला, हे कुठेतरी थांबायला हवं मालक, हे कुठेतरी थांबायला हवं. वडिलांनी पै पै जमा करून उभारलेलं आहे ऐश्वर्य मातीच्या मुलाला फुकायला निघाला तुम्ही.
दादू, कोण आहे?
मी दादू.
नको दादू, तू ज्याच्या पायाला स्पर्श करावास तेवढी लायकी नाही या महेशची. दादू, वडिलांनंतर वडिलांना एवढीच माया केलीस माझ्यावर, आणि आणि आज आज माझा हात उठला तुझ्यावर.
मालक, मुलाचं काय मनावर घ्यायचं असतं?
मुलाच? दादू, तू विसरला असलास तरी मी नाही विसरलो अजून. तुला आठवतं दादू, लहानपणी मी खूप आजारी होतो. तू दिवस रात्र माझ्या उशाशी बसून होतास, माझी सेवा करत होतास, आणि तुला तार आली गावाहून, तुझा मुलगा फार आजारी आहे म्हणून. पण तू मला सोडून गावाला गेला नाहीस आणि तुझा तो मुलगा गेला.
हे सांगायला तुझी बायको आली तेव्हा म्हणालास, कारभारणे गेला तो दुसऱ्याचा, वाचला तो आपला. दादू, तुझ्या त्या पोरानं तुझा अपराध केला, त्याला तू क्षमा नाही करणार?
मालक,
असं झालं, मी घेतो.
नीट का?
Good morning sir.
Good morning.
ही आमची मुलगी बेबी पद्मा मुंबईला मामाकडे शिकायला होती, परवा तिथे आली आहे. आणि हे आमचे मालक बरं का.
Very glad to meet you.
बसा ना.
Thank you.
ही तुमची माफी मागायला आली.
कशाबद्दल?
काल नाही का मी तुमच्या इम्पालाला ओव्हरटेक केलं आणि मग माझ्या गाडीला ओव्हरटेक करण्याच्या गडबडीत तुमच्या हातून अपघात घडला.
हा हा, म्हणजे ती हेराळ गाडी तुम्ही चालवत होतात?
Of course. I am really very sorry for what has happened.
Why should you be sorry for that? आयुष्यात अपघात हे व्हायचेच. कोण मास्तर? Excuse me master.
अरे अरे, हे काय तुझ्यासारख्या मोठ्या माणसानं?
मास्तर, माणूस कितीही मोठा असला तरी तो लहानच असतो, आई समोर आणि गुरु समोर. त्या मी आता आपल्याकडेच येणार होतो.
हा, बरी.
कशी काय तब्येत? तुम्ही अगोदर सांगितलं असतं तर गाडी पाठवली असती मास्तर.
अरे या दोन पायासारखी गाडी नाही घरी माना. घे पैसे.
हे काय मास्तर? पण मी हे तुम्हाला दिले होते.
पण मी मागितले नव्हते आणि मागणारही नाही. हा देह उभा आहे तोपर्यंत.
पण
मला ठाऊक आहे तुला दया आली माझ्या दागिन्याची म्हणून the less तू हे पैसे मदत म्हणून.
तसं नाही मास्तर, आपण बसा तरी.
दान द्यायला शिकलोय मी, शिकवलोय मी. दुसऱ्याच्या पैशावर संसार चालवायचा असता तर शिक्षकाचं उघड कशाला पत्कर असतं मी?
पण मास्तर, मी कुणी परका काय? तुमच्याच हाताखाली शिकलो, त्याची परतफेड समजा हवं तर.
महेश, ज्ञानाचं पवित्र तीर्थक्षेत्र म्हणजे काय परतफेडीची बाजारपेठ वाटली तुला?
तसं म्हणायचं नव्हतं मला मास्तर. हवी तर गुरुदक्षिणा समजा.
हा, गुरुदक्षिणा द्यायचीच असेल तर शाळेला दे. ज्या शाळेत तू शिकलास त्या शाळेला. जुनी इमारत आता पुरत नाही म्हणून नवी इमारत बांधण्यासाठी निधी गोळा करतो आम्ही.
किती देऊ मास्तर? एक लाख?
एक लाख? <laughs> किती सहज शब्द उच्चारलास रे. काय रे, लाख म्हणजे किती शून्य असतात रे एकावर?
तर
खरं सांगू, त्या लाखातला एक हा आकडा तेवढाच खरा आहे, कारण तो तुझ्या वडिलांच्या कमाईचा आहे. बाकीची सारी शून्य खोटी आहेत, कवडी मोलाची.
पण मास्तर, हे पैसे माझे आहेत.
नाही, ही सुद्धा तुझ्या वडिलांची कमाई आहे. ही लक्ष्मी कमवायला तुझ्या वडिलांना काय कष्ट पडले त्याची कल्पना नाही तुला, कारण कष्टाशिवाय मिळाली ही लक्ष्मी तुला. खरं सांग, यातली एक पै तरी तुझ्या कमाईची आहे का?
तुझ्या वडिलांनी कमवलेल्या लक्ष्मीत भर घालायची सोडून उलट तू दोन्ही हाताने उधळतोयस.
मास्तर,
सारा गाव बोलतोय. रेस, जुगार, गाणी बजावणी, दारू, हे ज्या गोष्टी उघडपणे कबूल करायला लाज वाटते त्या करू नयेत कधी माणसानं. शाळेत अनेकदा कान धरलाय तुझा, त्या अधिकाऱ्यांना बोलतोय मी, रागावू नकोस.
मास्तर, असं अधिकारानं बोलणारं राहिलं नाही कोणी. बाबा गेल्यानंतर ज्याचं ऐकून घ्यावं असं कोणीही राहिलं नाही. तुमच्या तोंडून बाबाच बोलताय.
आयत्या मिळालेल्या लक्ष्मीची कदर नसते माणसाला, तुलाही नाही. एक लक्षात ठेव, हे ऐश्वर तुझं नाही, तुझ्या वडिलांचा तू एक विश्वस्त आहेस. तुला जर गुरुदक्षिणा द्यायची असेल तर तुझ्या कमाईच्या पैशाची दे.
मास्तर,
तुझ्या वडिलांच्या कमाईच्या एक लाख रुपयापेक्षा तुझ्या कष्टाचे एक हजार रुपये जास्त मोलाचे वाटतील मला. पण तू समजतोस तितकं ते सोपं नाही.
त्यात कठीण ते काय आहे?
ते जगाच्या उघड्या मैदानात उतरल्याशिवाय कसं कळणार तुला? वडिलांचं नाव न सांगता एक साधा माणूस म्हणून जगाच्या बाजारात पाऊल टाकशील तेव्हा तुला हे कळून येईल की वेळेला दोन रुपये मिळवणं देखील किती कठीण आहे ते. पण तुला ते जमणार नाही.
असं का म्हणता मास्तर?
कारण कष्टाची, श्रमाची सवय नाही तुला. खरे सांगू तुला, स्वतःच्या कमाईच्या आनंदासारखा दुसरा आनंद नाही या जगात. एकदा प्रयत्न करून पहा म्हणजे कळेल तुला. येतो मी.